नमस्कार मैत्रिणींनो, आता मकर संक्रांत येत असल्यामुळे मी स्वतःसाठी काही शॉपिंग करण्यासाठी ब्युटी हबमध्ये गेले. तर मी माझ्या ब्युटी हबमध्ये काय शॉपिंग केलं पहा. तर मी फेशियल किट घेतलं आणि एक हर्बल ब्लीच घेतले. चेहऱ्यावरती लवकरात लवकर ग्लो मिळवायचा असेल तर तुम्ही हा फेशियल किट वापरू शकता. तर फेशियल करण्याअगोदर आपल्याला ब्लीच करावं लागतं, त्यामुळे मी इथं हर्बलचं ब्लीच घेतले होते. तर त्यामध्ये थोडंसं ॲक्टिवेटर घातलं क्रीममध्ये. तर 2 मिनिट तर आपल्याला ते ॲक्टिवेटर मिक्स करायचं आहे. त्यानंतर पूर्णपणे आपल्याला ते चेहऱ्याला लावून घ्यायचं आहे. तर त्याआधी तुम्हाला सांगायचं आहे, तर ॲब्रोला आपण कोणता तरी मॉइश्चरायझर वगैरे लावून घ्या, जेणेकरून तेथील केस ब्राऊन होणार नाहीत. काही जणांना ब्लीच लावल्यानंतर चेहऱ्याची जळजळ होते, तर त्या ब्लीच लावण्याआधी तुम्ही कानाच्या मागे थोडंसं लावून पहा. जर जळजळ फार होत असेल तर तुम्ही लावून घेऊ नका. पूर्ण चेहऱ्याला ब्लीच लावून झाले आहे. तर इथे आपल्याला 10 ते 15 मिनटं सुकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे सुकल्यानंतर. तर हे पहा, ब्लीच लावल्यानंतर थोडासा उजळपणा चेहऱ्यावरती आलेला आहे. तर मी गोल्डन ग्लोचा फेशियल किट आणले होते छोटा पॅक, तर हा 70 रुपयाला भेटतो. ते मी ब्युटी हबमधून आणलेलं आहे. तर पहिला स्टेप आहे स्क्रब. तर पूर्ण चेहऱ्याला मी स्क्रब लावून घेतले आणि चांगला मसाज केला. तर नाकाभोवती, पूर्ण गालाला, फॉरहेडला वगैरे सर्वत्र चांगल्या प्रकारे मसाज करा. नाकाभोवती जास्त करून ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स असतात त्याभोवती करा, कारण पार्लरला जाण्यासाठी तेवढा वेळ नसल्यामुळे मी घरच्या घरी हा किट आणून फेशियल केला. तर याचा रिझल्ट फार चांगला. या आधीही मी असा फेशियल किटचा वापर केला आहे. नंतर स्वच्छ ते चेहरा धुवून घ्या. त्यानंतर दुसरा स्टेप आहे क्रीमचा. तर चेहऱ्याला क्रीम लावून घ्या. संपूर्ण चेहऱ्याला क्रीम लावून आपल्याला 3 ते 4 मिनिट मसाज करायचा आहे. तर जसा पहिला स्टेप तुम्ही स्क्रब केला तर दुसरा स्टेप देखील तसंच करायचं आहे. पण चांगला व्यवस्थित बोटाच्या साहाय्याने आपल्याला मसाज करायचा आहे. यामुळे काय होतं, चेहऱ्याला उजळपणा येते, कारण रोजच्या कामाच्या दगदगीतून आपण स्वतःसाठी वेळ काढला पाहिजे. तर हा तिसरा स्टेप आहे जेल. तर ते जेल घेऊन तुम्हाला तसेच 5 ते 4 मिनिट तुम्हाला चेहऱ्यावरती मसाज करायचं आहे. तर प्रत्येक स्टेप बाय स्टेप त्या पॅकमध्ये दिलेलं आहे, ते पाहून तुम्हाला करायचं आहे.
तर मानेवरती, चेहऱ्यावरती अशा प्रकारे मसाज करायचा आहे. जेवढं तुम्ही प्रत्येक स्टेपला वेळ द्याल तेवढं चांगला ग्लो तुम्हाला येणार आहे. तर आता शेवटचा स्टेप आहे, पॅक आहे. तर हा पॅक पूर्ण तुम्ही चेहऱ्याला लावून घेऊन 10-15 मिनटं फॅनखाली बसा. याने काय होतं, जे आपण चेहऱ्याला जेल वगैरे लावलं, स्क्रब केलं तर चेहऱ्यावरती असं पोल्स खोलतात, तर त्यामध्ये हे पॅक भरल्यानंतर पूर्णपणे भरलं जातं. हे पहा, अशा प्रकारे लावून घेऊन 10 मिनटानंतर आपल्याला चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर इथे मी चेहरा स्वच्छ धुवून घेऊन तुम्हाला तुमच्या आवडीचा कोणताही मॉइश्चरायझर लावून घ्यायचा आहे फेशियलनंतर. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.